वळूयात पुढील बातमीकडे. सांगलीत शेतकरी, कष्टकरी, विधवा, दिव्यांग यांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पवित्र भूमीत मोझरी, जिल्हा अमरावती या ठिकाणी प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू हे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. परंतु शासनाकडून आज अखेर कोणतीही दखल घेतली गेली नसल्याने त्यांच्या समर्थनार्थ सांगलीच्या स्टेशन चौकाजवळ असणाऱ्या गांधी पुतळ्याजवळ प्रहार संघटनेच्या वतीने अर्धनग्न आणि गाजर वाटप आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले गेले.
घ्या गाजर घ्या, तुम्ही दिल्यालं गाजर घ्या, गाजर घ्या, गाजर घ्या, तुम्ही दिल्यालं गाजर घ्या. देवेंद्र साहेब गाजर घ्या, एकनाथ साहेब गाजर घ्या, अजित दादा गाजर घ्या, तुम्ही दिल्यालं गाजर घ्या.
अ, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व दिव्यांगांच्या विविध विविध मागण्यासाठी बच्चूभाऊ आठ तारखेपासून गुरुकुंज मोझरी येथे अ, बेमुदत अन्नत्यागाला बसलेले आहेत. पण अ, ह्या प्रशासनाचं त्याच्यावर बच्चूभाऊंच्या अन्नत्याग आंदोलनावर अजिबात लक्ष नाही आहे. बच्चूभाऊंच्या समर्थनार्थ प्रत्येक महाराष्ट्र जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात अ, त्यांच्या अ, समर्थनार्थ आंदोलन चालू आहे. काही ठिकाणी तिरडे आंदोलन चालू आहे, काही ठिकाणी अ, शोले स्टाईल आंदोलन चालू आहे. या सरकारला जोपर्यंत जाग येत नाही, शेतकऱ्यांची खरी व्यथा कळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच पेटत राहणार आहे. आज बच्चूभाऊंना आज समजले आम्हाला मीडियामधून की बच्चूभाऊंना रक्ताच्या उलट्या झाल्या आहेत. हे जर असंच पुढं आणि आणि विदारक चित्र झालं तर महाराष्ट्रामध्ये बच्चूभाऊंची तब्येत जशी बिघडेल तसं महाराष्ट्रातलं वातावरणही बिघडणार आहे. हे ह्या प्रशासनानं लक्षात ठेवावं आणि आमच्या त्वरित मागण्या पूर्ण कराव्या. आज आम्ही सांगली जिल्हा प्रहारशक्ती वती वतीने आम्ही आज गांधी चौक येथे जे अहिंसेचं प्रतीक आहे महात्मा गांधींचं, यासमोर बसून आम्ही आज आज अर्धनग्न आणि गाजर आंदोलन करतोय, जे गाजर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आणि दोन उपमुख्यमंत्री साहेबांना दाखवत आहे.